श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 70वा सर्ग वाचूया. दूतांचे भरतास व त्याच्या मामास उपहाराच्या वस्तू समर्पित करणे, वसिष्ठांचा संदेश सांगणे, भरताचे पित्याचे कुशल विचारणे, उपहाराच्या वस्तू प्राप्त करून भरताचे शत्रुघ्नासह अयोध्येस प्रस्थान. अशा प्रकारे भरताने आपल्या स्वप्नाचा वृत्तांत मित्रांना सांगितला. त्याचवेळी थकलेल्या वाहनांच्या दूतांनी त्या रमणीय राजगृहात प्रवेश केला. तेथे खंदक ओलांडण्यास शत्रूंनाही असह्य वाटे. नगरात आल्यावर ते दूत केकय देशाचा राजा व राजकुमार यांना भेटले व त्यांनीही त्यांचा सत्कार केला. त्यानंतर त्यांनी भावी राजा भरताच्या चरणांना स्पर्श करून म्हटले, राजकुमार, पुरोहित आणि समस्त मंत्री यांनी आपलं कुशल मंगल चिंतलं आहे. आता आपण इथून त्वरित निघावं. अयोध्येत आपणासाठी एक महत्त्वाचं कार्य आहे. विशाल नेत्रांच्या राजकुमारा, ही बहुमूल्य वस्त्र आणि आभूषणं आपण स्वतः ग्रहण करावीत, आपल्या मामांनाही द्यावीत. राजकुमार, ही जी बहुमूल्य सामग्री आणली आहे ती मधील 20 कोटींच्या वस्तू आपले आजोबा केकय नरेशांसाठी आहेत आणि या 10 कोटींच्या वस्तू आपल्या मामासाठी आहेत. या सर्व वस्तू घेऊन मामा आदी सुहृदांच्या बद्दल अनुराग असणाऱ्या भरताने त्यांना भेट म्हणून दिल्या. त्यानंतर इच्छेनुसार वस्तू देऊन दूतांचा सत्कार झाल्यावर भरताने विचारले, माझे पिता दशरथ महाराज कुशल आहेत ना? महात्मा श्रीराम व लक्ष्मण निरोगी आहेत ना? धर्मास जाणणारी व धर्माची चर्चा करणारी बुद्धिमान श्रीराममाता धर्मपरायणा आर्या कौसल्या ठीक आहे ना? तिला कसला रोग नाही ना? कसले कष्ट नाहीत ना? वीर लक्ष्मण व शत्रुघ्नाची माता, माझी मधली माता धर्मज्ञा सुमित्रा स्वस्थ व सुखी आहे ना? जी सदा स्वतःचाच स्वार्थ सिद्ध करते आणि स्वतःच मोठी बुद्धिमती समजते, ती उग्र स्वभावाची कोपशीला माझी माता कैकेयीस तर कोणते कष्ट नाहीत ना? तिनं काय सांगितलं आहे?
महात्मा भरताने या प्रकारचे प्रश्न विचारल्यावर दूतांनी त्याला विनयपूर्वक म्हटले, पुरुषसिंहा, आपणास जेवढं कुशल मंगल अभिप्रेत आहे ते सर्व कुशल आहे. हातात कमल धारण करणारी लक्ष्मी आपणास शोभा वरते. याप्रमाणे यात्रेसाठी प्रवासासाठी शीघ्रच आपला रथ जुंपून तयार ठेवावा. दूतांनी असे सांगितल्यावर भरताने असे विचारले, मी महाराजांना विचारतो की दूत मला अयोध्येस त्वरित नेण्यासाठी आले आहेत. आपण मला अशी आज्ञा द्यावी. दूतांना असे सांगून राजकुमार भरत त्यांच्याकडून प्रेरित होऊन आपल्या आजोबांजवळ गेला व म्हणाला, राजन, मी दूतांच्या निरोपावरून यावेळी पिताजींच्याकडं निघणार आहे. आपण पुन्हा जेव्हा माझं स्मरण कराल तेव्हा मी परत येईन. भरताने एवढे सांगितल्यावर आजोबा केकय नरेशाने त्यावेळी त्या रघुकुलभूषण भरताचे मस्तक हुंगून शुभवचनांनी म्हटले, मुला, जा तू, मी तुला आज्ञा देतो. तुला प्राप्त करून कैकयीनं उत्तम संतान मिळविलं आहे. शत्रूंना संताप देणाऱ्या वीरा, तू तुझ्या मातेस व पित्यास इथला कुशल समाचार सांग. मुला, आपल्या पुरोहितांना, अन्य श्रेष्ठ ब्राह्मणांना, सर्वांना माझं कुशल मंगल सांग. ते महाधनुर्धर बंधू श्रीराम व लक्ष्मण यांनाही येथील कुशल समाचार तू ऐकव. असे म्हणत केकय नरेशाने भरताचा सत्कार करून त्याला अनेक उत्तम हत्ती, विचित्र गालिचे, मृगचर्मे आणि खूपसे धन दिले. ज्यांना अंतःपुरातच पाळून पोसून मोठे केले होते, ज्यांचे बल, ज्यांचा पराक्रम वाघासारखा होता, ज्यांच्या दाढा मोठ्या मोठ्या होत्या, ज्यांची शरीरे विशाल होती, असे कुत्रेही केकय नरेशाने भरताला म्हणून भेट दिले. सोन्याच्या 2000 मोहरा आणि 1600 घोडेही दिले. अशा प्रकारे केकय नरेशाने केकयी कुमार भरताचा सत्कार करून त्याला पुष्कळ धन दिले. त्यावेळी केकय नरेश अश्वपती आपल्या अभिष्ट, विश्वासपात्र व गुणवान मंत्र्यांना भरताच्या बरोबर जाण्याची त्वरित आज्ञा दिली. भरताच्या मामाने त्यांना उपहार रूपाने दिल्या जाणाऱ्या फळांच्या रूपाने इरावान पर्वत आणि इंद्रशीर नावाचे स्थान यांच्या आसपास उत्पन्न झालेले अनेक सुंदर हत्ती आणि वेगाने चालणारी शिकलेली खेचरेही दिली. त्यावेळी निघण्याची घाई झाल्यामुळे केकयीपुत्र भरत केकय राजाने दिलेल्या धनाबद्दल त्याचे अभिनंदन केले नाही. त्यावेळी त्याच्या मनात एक मोठी चिंता होती. तिचे कारण दोन होती. एक तर दूत तेथून निघण्याची घाई करीत होता. दुसरे असे की त्याला दुःस्वप्नाचा अनुभव आला होता. प्रवासाची तयारी करण्यासाठी तो प्रथम आपल्या निवासस्थानी गेला. तेथून निघून तो माणसे, हत्ती, घोडे यांनी समृद्ध असलेल्या राजमार्गावर तो आला. त्यावेळी भरतापाशी फार मोठी संपत्ती एकत्रित झाली होती. रस्त्यांना पार करून भरताने राजभवनाच्या परम उत्तम अंतःपुराचे दर्शन घेतले. तेथे त्याने बेधडकपणे प्रवेश केला. त्या ठिकाणी आजोबा, आजी, मामा युधाजित आणि मामी यांचा निरोप घेऊन भरताने शत्रुघ्नासहित रथावर आरूढ होऊन प्रवासास प्रारंभ केला. त्याच्या मागोमाग रथ आणि मंडलाकार 100 वाहने यांना उंट, बैल, घोडे, खेचरे यांना जोडून सेवकांनी भरताच्या मागोमाग प्रयाण केले. शत्रुहीन महात्मा भरत आपली व आपल्या मामाची सेना घेऊन सुरक्षित होऊन शत्रुघ्नास आपल्या रथावर घेऊन आपल्या आजोबांच्या त्यांच्यासारख्याच असलेल्या अमात्यांसह तो सैन्याने सुरक्षित होता. शत्रूंचा नाश करणारा भरत इंद्रलोकाहून एखाद्या सिद्ध पुरुष निघावा तसा त्या राजगृहातून बाहेर पडला. इथे 70वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 71वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंट करून आपले विचार कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.